मीराचं लग्न धामधुमीत करून दिल्यावर तिची आई वसुधा खूप खुश होती. वसुधाला एक अशोक नावाचा मोठा मुलगा होता, ज्याचं लग्न अगोदरच झालेलं होतं. त्यामुळे जबाबदारीतून मुक्त झाल्यामुळे वसुधाला आनंदी राहायला हवं होतं. मात्र तिच्या दुःखाचं कारणच वेगळं होतं. तिच्या मोठ्या अशोकचं लग्न वसुधाने तिच्या पसंतीने तिच्या सख्ख्या भावाच्या मुलीसोबतच लावून दिले होते. मुलगी दिसायला सुंदर आणि इतर सर्व गोष्टीमध्ये तरबेज होती. अशोक सुद्धा निर्व्यसनी, साधा व सज्जन होता. त्यामुळे सर्वजण त्या जोडप्याला एक आदर्श जोडपं मानत असे. लग्नाला दोन वर्ष झाले होते, पण त्यांचे आजपर्यंत कधी भांडणं सुद्धा झाले नाही. वसुधाच्या दुःखाची सुरुवात येथूनच होते. अशोक त्याच्या बायकोची किती काळजी घेतो, तिला काय आवडतं, तिला काय पाहिजे, काय नको याची त्याला कल्पना असते. तिला घरकामात सुद्धा तो मदत करतो. इतकंच काय, अधूनमधून तो आपल्या बायकोला निसर्गरम्य ठिकाणी फिरायला सुद्धा घेऊन जातो. आणि हो, बायको आजारी असेल तर मग त्याचं प्रेम तर चरमसीमाच गाठतं, पाणी इथेच मुरतं. वसुधाला आयुष्यात कधीच नवऱ्याकडून इतकं प्रेम मिळालं नाही. फिरायचं तर सोडाच, पण घरात कधी प्यायचं पाणी सुद्धा तिच्या नवऱ्याने हाताने घेतलं नाही. त्यामुळेच सख्या भावाच्या मुलीबद्दल तिला ईर्ष्या होते. वसुधाला ती कधीच चांगली भासत नाही. आपला पोरगा सुद्धा बायकोचा नोकर आहे इतपत तिचे विचार भरकटले जातात. सगळ्या नातेवाईकात आणि शेजारच्याकडे सुनेचे नेहमी गाऱ्हाणे करण्याची तिला सवय लागते. ठिणगी पडली तर आग लागणारच. हळूहळू अशोकचे वडील, त्याची बहीण मीरा आणि त्याची आई वसुधा हे अशोकपासून दुरावले जातात. नात्यात द्वेष निर्माण होतो आणि दोष फक्त त्या सुशील सुनेवर दिला जातो. नात्यात अबोला वाढतो. शेवटी कुटुंबातून मुलगा आणि सून वेगळे होतात. ही सत्य परिस्थिती आहे. कधी वसुधाच्या मनात का तिच्या मुलीबाबत असे विचार येत नाही? का ती तिच्या बेवड्या जावयाला समाजासमोर ती मोठा महान दाखवते आणि इतका मान सन्मान देते? अरे, सुनेला पण पोरीसारखं माना ना, तिला पण इज्जत द्या ना. तुम्ही फक्त म्हणायला मोकळे. सून कधी मुलगी होऊ शकत नाही. दुःखाचा डोंगर स्वतःहून उभा करणे यालाच म्हणतात. असो, सत्यकथा कशी वाटली कॉमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.